लातूर येथे शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सूक्ष्म, लघु व मध्यम उद्यम मंत्रालय, भारत सरकार आणि महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळ मर्यादित यांच्या वतीने आयोजित Raising and Accelerating M S M E Performance R A M P योजनेअंतर्गत M R S T Infotech Services Private Limited या एजन्सीमार्फत एकदिवसीय कार्यशाळा साळेगल्ली, लातूर येथील युनिक स्किल अकॅडमीमध्ये आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत महिला उद्योजकांना शासनाच्या विविध योजनांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. आपल्या उद्योगामध्ये जी एम पोर्टल कशा पद्धतीने वापरायचे, टेंडर कसे पाहायचे, बिडिंग कशी लावायची, तसेच आर्थिक व्यवस्थापनासाठी शासनाच्या असलेल्या विविध शासकीय कर्ज योजना कोणकोणत्या आहेत व त्यांना अर्ज कशा पद्धतीने करायचे याची संपूर्ण माहिती प्रात्यक्षिक पद्धतीने दाखवण्यात आली. या कार्यशाळेला ट्रेनर म्हणून श्री कलीम भोयरेकर सर यांनी विविध योजनांची माहिती दिली. यासोबतच महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांना श्री मेहबूब शेख सर, शाखा व्यवस्थापक, लातूर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक शाखा गुळ मार्केट, तसेच कृष्णाई स्वयंसहायता समूहाच्या श्रीमती अनुसया फड मॅडम यांना कार्यशाळेत मार्गदर्शनासाठी निमंत्रित करण्यात आले होते. या कार्यशाळेला यशस्वी करण्यासाठी युनिक स्किल अकॅडमीच्या संचालिका सौ आसमा शेख ma'am, Sonali ma'am, Amruta ma'am, Vinaya ma'am, Samreen ma'am, Lubna ma'am, Rajan Sonawane sir, Sameer sir, Azhar sir, Akhil sir, Zahed sir, Akash मरे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
मध्ये असणार आहे अशी एक मॅडम, ज्याची सुरुवात आम्ही ज्या पद्धतीचं स्किल ट्रेनिंग करतो त्या स्किल ट्रेनिंग मधून झाली होती. त्यावेळेस आमची त्यांच्याशी ओळख झाली, सोबत आम्ही काम पण केलं. स्किल जे कौशल्य विकासाचे प्रशिक्षण द्यायचं विद्यार्थ्यांना. पण त्या मॅडम आज इतक्या पुढे गेलेल्या आहेत की आम्हाला वाटतं आम्ही पुरुष असून काय फायद्याचे, की महिला इतकी पुढे गेली. तर त्या महिलेला मी आवर्जून आणि या क्षेत्राशी निगडीत आहे.
बर्फ का तोंडात गोडी पाहिजे साखरेसारखी. टेलरच उदाहरण सांगते परत. एक टेलर असते, वेळ लावते. आपण टाकतो, मला अर्जंट पाहिजे बरं का, माझ्या बहिणीच्या लग्नाला द्यायचे, मला ब्लाऊज शिवून पाहिजे. हो म्हणते. उद्याला दे बरं का. हो म्हणते. मग परत आपण मुलाला पाठवतो, जा घेऊन ये म्हणून. काहीच केलेलं नसते तिनं, हातही लावला नसते.